आता 10वीमध्ये पण जाशाल ना तर 7.1, जसं की आता आपण पहिले बघितलं तर सातवा धडा आहे दहावीवाल्यांना, तर 7.1, 7.2, 7.3 पहिल्या एक्सरसाइजचा दुसऱ्या एक्सरसाइजशी काहीच संबंध नाहीये, समजलं? तर याचा पण 9.1चा 9.2शी काही संबंध नाहीये, 9.2चा 9.3शी काही संबंध नाहीये. आणि हे काऊन? कारण की ते सगळे फॉर्म्युल्यावर बेसवर आहे, समजलं? म्हणजे तुम्हाला जर फॉर्म्युला आला तर ते येईल, म्हणून म्हटलं होतं मी तुम्हाला स्टार्टिंगलाच की फॉर्म्युला पाठ करून घ्या. ओके, तर आता आपण स्फिअर आणि हेमिस्फिअर पासून बघणार आहे. तर surface area of sphere, sphere म्हटलं की काय? पूर्ण सर्कल. जसं की आता समजा हा बॉल, ओके, दाखवलं तर तुम्हाला सोपं होणार. आता हा बॉल आहे, बरोबर? तर हे पूर्ण काय? स्फिअर आहे. आता ह्या बॉलला अर्ध्यामधून कापलं है ना, तर ते काय होऊन जाईल? हेमिस्फिअर होऊन जाईल. ओके, मग स्फिअरचा फॉर्म्युला काय? Surface area of a sphere. Surface area म्हणजे हा जो बॉल आहे त्याच्या पूर्ण एका भागावर हे जे आहे ना ते निघतं, तुम्हाला माहिती असेल टेनिस बॉलचं, त्याचं हे पूर्ण निघतं है ना, तर हे कव्हर लागलेलं आहे, त्याची पूर्ण काय लेअर आहे, तर ते काय सरफेस एरिया आहे त्याचा. तर सरफेस एरिया म्हणजे काय? 4 पाय आर चा स्क्वेअर. त्याचा फॉर्म्युला काय? 4 पाय आर चा स्क्वेअर. आणि राहिली गोष्ट हेमिस्फिअरची, तर याला जर अर्ध केलं, 4 पाय आर स्क्वेअरला जर मी अर्ध केलं तर काय होईल? 2 पाय आर स्क्वेअर. समजलं? हे झालं just surface area. Surface area म्हटलं की कोणता? हे जे दिसतंय का एवढा वाला भाग, आता समजा याला अर्ध केलं तर हा जो भाग दिसतोय का तो, बट हे जे सर्कलचा भाग आहे तो नाहीये, समजलं? तो म्हटलं की आता समजा सर्कलचा एरियाचा फॉर्म्युला काय आहे? पाय आर स्क्वेअर. समजतंय तुम्हाला सर्कलच्या एरियाचा फॉर्म्युला? आणि इकडं आपल्याला दिलेलं कशाचं आहे? याचं दिलेलं आहे. काय ते? 2 पाय आर स्क्वेअर. समजलं तुम्हाला? पेपरमध्ये टोटल सरफेस एरिया विचारलं, काय? Total surface area of hemisphere. तर टोटल सरफेस एरिया म्हटलं की हे काय? सर्कल आहे. तर सर्कलचा area plus total surface area is equal to surface area of hemisphere. हे जे आहे ना हेमिस्फिअर आहे, त्याचा फॉर्म्युला काय बघितलं होतं आपण? 2 पाय आर स्क्वेअर. समजलं? आणि area of circle, area of सर्कलचा formula काय बघितला होता? पाय आर स्क्वेअर. मग त्या दोघांची बेरीज किती होती? 2 आणि इथं काही नसतं म्हणजे 1, 2 आणि 1 किती होता? 3. तर आन्सर काय येईल? 3 पाय आर स्क्वेअर. समजलं? राहिली गोष्ट volume of sphere. Volume of sphere आहे ना त्याच्यापेक्षा पण सोपं आहे. जसं की 4 by 3 pi r cube, तर इथं 4 आहे, तर 4च्या अर्धी किती होता? 2 by 3 pi r square दिलेलं आहे, क्यूब आहे ना, मग समजलं?